Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगाव जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीदरम्यान जामनेर येथील धारीवाल कॉलेज मतदान केंद्रावर एक प्रेरणादायी प्रसंग पाहायला मिळालाय. जळगाव मुख्यालयाच्या महिला कॉन्स्टेबल वंदना आनंदा गजरे यांनी आपल्या सहा महिन्याच्या बाळासह मतदान केंद्रावर कर्तव्य बजावून सर्वांना प्रभावित केले. एक हातात पोलिसी कर्तव्य निभावत लाठी सांभाळणाऱ्या वंदना गजरे यांनी दुसऱ्या हातात आपल्या बाळाला सांभाळून मातृत्व आणि कर्तव्याचा अप्रतिम समतोल साधलाय. निवडणुकीच्या तणावपूर्ण वातावरणातही त्यांनी आपल्या जबाबदाऱ्या समर्थपणे पेलल्या आहे. वंदना गजरे यांच्या या धैर्यशील कृतीचे आणि कामाप्रती असलेल्या निष्ठेचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्या महिला सक्षमीकरणाचा एक जिवंत आदर्श ठरल्या असून त्यांच्या कार्याने इतर महिलांना प्रेरणा मिळत आहे. या प्रसंगाने केवळ महिलांच्या कार्यक्षमतेवरच प्रकाश टाकला नाहीये, तर त्यांच्या कठोर परिश्रम आणि निस्वार्थ सेवेचा एक अभूतपूर्व आदर्श समाजापुढे ठेवला आहे. तुम्ही आज ड्युटीवर आहेत का?
ऑन ड्युटी चोवीस तास.
बाळ बाळ किती महिन्याचं आहे?
बाळ सहा महिने कंप्लीट.
अरे बाप.
अ, कोणत्या पोलीस स्टेशनला नेमणूक येत आहे आपली?
मी जळगाव मुख्यालय.
जळगाव मुख्यालयाला आहे का? बरं बरं. कधीपासून आलात आपण बंदोबस्ताला इकडे?
मी गेल्या तीन दिवसापासून इथे बंदोबस्तला आहे.
ओके. अच्छा, तीन दिवसापासून बाळ आपल्यासोबतच आहे का?
तीन दिवसापासून बाळ माझ्यासोबतच आहे.
ओके, ठीक आहे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.